नमस्कार, आपण आज आलो ढगेमाळा या ठिकाणी बार्शीमध्ये. तर बार्शीमध्ये बिबट्या सदृश्य प्राणी किंवा बिबट्या दिसला असं या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अं, जणू काही एक मॅसेज पसरला आणि पूर्ण ढगेमाळ्यामध्ये खूप लोकांनी गर्दी केलेली आहे आता सध्या. तर ज्यांनी बिबट्याचा आवाज ऐकला तो अं, मुलगा आपल्या सोबत आहे, तो आता सांगेल की बिबट्याचा आवाज कसा होता आणि त्यांनी कधी ऐकला.
आता पूर्वी अर्धा तासापूर्वी मी बिबट्याचा आवाज ऐकलेला. तो त्याने तिथे बसून डरकाळी फोडलेली. तो आवाज ऐकून मी घाबरलो आणि घरात गेलो.
त्यानंतर आपल्या सोबत आहेत ताई आपल्या, की ज्यांनी खरंच बिबट्या पाहिला आहे. म्हणजे या ठिकाणी बिबट्या किंवा बिबट्या सदृश प्राणी असू शकतो, बिबट्या आहे असं आमचं म्हणणं नाही, परंतु ताईच्या म्हणण्यानुसार बिबट्या होताच असं ताईचं म्हणणं आहे. तर ताई, आपण ऐका, तुम्ही कसा पाहिला?
नमस्कार, माझं नाव सुनयना सचिन उन्होंने. मी ढगेमाळ्यात राहते. मी किचनमध्ये काम करत होते तर खिडकीमधून पाहिलं की असं बिबट्या वळून, मी पाहिला पूर्ण वळून फिरलेला आणि कुत्रे पण.
सदरील बाबींची अधिक माहिती घेण्याकरिता वन विभागाच्या अधिकारी आरजू पिरजादे यांना फोनवरती संपर्क केला असता सदरील भागामध्ये वाईल्ड कॅटचे ठसे आढळून आल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये व सतर्क राहावे असे देखील आवाहन बार्शी वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.